Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवप्रेमीचे श्रद्धास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातच वेश्या व्यवसायाचा विळखा, अवैध जुगार अड्डे व मटका धंदा बंद करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे यांनी केली. सोलापूर हे हुतात्म्याची नगरी अशी ओळख असून या हुतात्म्याच्या नगरीत 18 पगड जाती धर्माचे विविध लोक समाजात आदर्श निर्माण करत गुण्यागोविंदाने आनंदात राहतात. शहराचा मुख्य केंद्रबिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात दर रविवारी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना दिली जाते. तसेच जवळच बसस्थानक असल्याने अनेक ठिकाणाहून सोलापुरात दाखल होणाऱ्याची संख्या अधिक असते. तमाम शिवप्रेमीचे श्रद्धास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांनी संपूर्ण चौकाला विळखा घातले आहे. याला सर्वस्व जबाबदार येथील अवैध धंद्याचे लॉज असून हे लॉज वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना प्रोत्साहन देऊन सोलापूरची प्रतिमा मलिन करण्याचे काम करत आहे. त्यामुळे हे लॉज त्वरित बंद होणे गरजेचे आहे व वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचाही बंदोबस्त करून पवित्र स्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसराला या विळखातून मुक्त करावे. या परिसरात अथवा परिसरानजीक छुप्या पद्धतीने अवैध जुगार अड्डे व मटका धंदा तेजीत सुरू असून तेही बंद करण्यात यावे. याबाबतचे लेखी निवेदन पोलीस आयुक्त यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे, सुरेश मसळी, धनंजय जाधव, किरण अवताडे यांच्यासह आदी युवक उपस्थित होते.